Hello friends, welcome back to my YouTube channel. मी आले मम्मीच्या इकडं आता आणि माझ्या भावाची पूजा आहे. पूजा म्हणजे लग्न झालंय आता नवीनच, तर त्याच्यासाठी सत्यनारायण महापूजा आहे, तर त्याच्यासाठी मी आली आहे. आता आम्ही चाललोय पाच पावलीला. हे बघा माझी आजी. मोठे, तू साडी नाही घातली ग? तू साडी का नाही घातली? उभं नाही राहता येत. ठीक आहे, उभं नाही राहता येत. चला, आता आम्ही जातो. चिकू बघा आमचा, आमचा चिकू बघा. अरे मध्ये पाच पावलीचा कार्यक्रम चालू आहे. कसा असतो दाखवते तुम्हाला. हा, आता आरती चालू आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता. आरती दाखवते ना. हे बघा, आरती चालू आहे. आता आम्ही जेवण करतो.
1 hour later.
Thank you म्हण मला आता. Thank you म्हण. नवीन लग्न झाल्यानंतर हे सगळं करावं लागतं. ते सत्यनारायण पूजा. आमची सई, माझे पिल्लू. हे फ्रेंड्स, तर आता मी तुम्हाला आमची नवरी दाखवते नवीन. हे बघा नवरी, नवरी बाई हाय करा. अशी आहे ना इकड नाही. आता कर.
हो देणारे आता धर्माडाबारे.
काय बघा इकडं आता ना आमचं जागरण उभं राहील.
आज या ठिकाणी त्याचप्रमाणे गायनाचार्य श्रीयुत आनंद महाराज टोपे, त्याचप्रमाणे गायनाचार्य लक्ष्मण.
तर आता बघा इकडे ना जागरण उभं राहील आणि हा, मोठे बघत होते आता. मोठे बघा आता.
आता जागरण उभं राहील.
हो बाई, तुम्ही भारी आहे का तेवढ्याला सिटिंग काढाय लय भारी.
हा, हे बघा, हे आमचे मावशी.
मग काळजात काढ आमची मावशी.
हा मिश्री लवर आहे बरं का, हे मिश्री लवर आहे इकडं. ते दोन्ही पण इकडे हे तिसरे मेंबर मिश्री लवर.
मिसरी दे चल. ही आत्ती आहे म्हणा मिशारीवाली. कुठं लावलं इथं?
Hello hello.
मम्मीने डायरेक्ट दातच लपून घेतलं.
हा.
नाही, मम्मी नाही लावत हा आता, अजिबात नाही लावत.
नाही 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 नाही, आता अजिबात नाही.
हे बघा, हे आमचे धर्मा वाघे, आमच्या वहिनी माहिती आहे सगळ्यांना.
परडी घेऊन आले तर.
अगं बाकीच्यांना दात आहे पण तुम्ही मिश्री लवर आहे ना.
पणाला का वहिनी पण बरं आहे. वारं घ्यायचं बरं का, परडी आणली म्हणलं.
होय ग.
आता नाही आलं तर बघ.
Hello
आत्याने असंच केलं, बळच आले वार आत्याला पण. आत्या अशीच अशीच असायची सगळ्याला.
मग काय बळच पाय असं असं काय उगाच अपमान करायचा. अगं बाई, त्याच्यामुळेच माझ्या खाली.
ती त्याच्यामुळे.
hello hello.
Hello hello.
भालावर भांडारी लाविला, भालावर भांडार लाविला तुळजापूरच्या अंबाबाईला, भालावर भांडारी लाविला. तुला सांगू मी किती पूर्वच्या राती फुटण्या पाजळला, तुला सांगू मी किती पूर्वच्या राती फुटण्या पाजळला, तुला सांगू मी किती पूर्वच्या राती फुटण्या पाजळला, तुला सांगू मी किती पूर्वच्या राती मला दे ग जीव माझा घाबरला. तुला सांगू मी किती पूर्वच्या राती फुटण्या पाजळला, तुला सांगू मी किती पूर्वच्या राती फुटण्या पाजळला, फुटण्या पाजळला.
काय?
तुला सांगू मी किती पूर्वच्या राती फुटण्या पाजळला, तुला सांगू मी किती पूर्वच्या राती फुटण्या पाजळला, तुला सांगू मी.
तर आता आम्ही पोत लाटलं आणि हे बघा, इकडं अजून चालूच आहे कार्यक्रम.
मध्ये माळ लोळती, आंबा माझी बाण खेळती, गळ्यामध्ये माळ लोळती, आंबा माझी बाण खेळती, गळ्यामध्ये माळ लोळती, आंबा माझी बाण खेळती.
गेले तुळजापुरी हळद कुंकू पायरी, गेले तुळजापुरी हळद कुंकू पायरी, गेले तुळजापुरी हळद कुंकू पायरी. आंबा माझी मान खेळती, मान कुंकवाचा मागती, आंबा माझी मान खेळती. गळ्यामध्ये माळ लोळते, आंबा माझी मान खेळते. गळ्यामध्ये माळ लोळते, आंबा माझी मान खेळते. ये मान कुंकवाचा मागती, आंबा माझी मान खेळती, मान कुंकवाचा मागती. आता काय करू जबर भानबाई खेळतोय माझा गुरु, लई नम्रत भानबाई खेळतोय माझा गुरु, लई जबर भानबाई खेळतोय माझा गुरु, लई लई जबर भानबाई खेळतोय. अगवदच्या वद गळ्यात कवड्याच्या गमाळा, गालावर हळद आली कुंकवाचा टिळा, गालावर हळद भारी कुंकवाची, गालावर हळद भारी कुंकवाचा टिळा, गालावर हळद भारी कुंकवाचा टिळा. वदच्या वद गळ्यात कवड्याच्या गमाळा, गालावर हळद भारी कुंकवाचा टिळा.
रात्रीचे 2:30 वाजले ते आणि इकडे आमचा कार्यक्रम चालूच आहे. आता काय आहे सई? काय ग मम्मी आता? आता नंगर तोडायचंय. आणि हे बघा
अर्ध आता पितळीत होता.
आणि अशा प्रकारे आमच्या इथं बैलगाडा पळत.
मग कसं अग ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ला. मग कसं अग ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला. मग कसं अग ला ला ली ला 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 ला.
आता आम्ही हळदीचा कार्यक्रम करणार आहे आणि हां, सकाळचे 4 वाजले ते आणि आता हळदीचा कार्यक्रम आहे. इकडे हळद दळायची आहे आणि हळदीने भरवणार आहे आम्ही सगळ्यांना. हळद घेऊन या. हळद कुठे आहे?
बस एक खाली बस.
भंडारा तात्या, भंडारा कुठे? एवढीसा एवढीसाने काय होणार आहे? मी पूर्ण रात्र ह्याच्यासाठी जागलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही भंडारा आहे ना बाहेर आणून ठेवावा अशी विनंती.
तुला भरवलं मग?
मी कुठे बसणार आहे तिथं?
हे मयुरीला बसायचंय का? कोणाला बसायचं?
चला सवासणीने बसा ना, 5 जणी सवासणी बसा.
चला या लवकर बसा सवासनी.
हळद दळाय बसा 5 जणी.
कीर्ती ये, चल बस बस चल. हे बघा सगळे पळकुटे लोक आहे, पळकुटे पळकुटे लोक आहेत.
चला चला सवासणी बसा. अहो त्या नवरी बाईने काही एकली ना हळद दळायची का?
बिचारी नवरी आमची एकटीच बसलीये. काय क्या जुलूम है भाई, ये क्या चल रहा है? अरे ए चला
हरी मल्हारी रे मल्हारी मल्हारी, देवा तुझ्या द्वारी आलो.
काके धरू का?
मल्हारी रे मल्हारी मल्हारी, देवा तुझ्या द्वारी आलो.
बनाना.
मल्हारी चालता बोलता चालता होई तुझा मला भास. मल्हारी रे मल्हारी मल्हारी मल्हारी, देवा तुझ्या दारी आलो.
काय ग, खरं नाही ग.
पहिली माझी ओवी गणराया गणपती ग सईबाई. गणराया गणपती बाई, पती गपती गणपती. देवाच्या लग्नाला शारदा उभी होती ग सईबाई. शारदा उभी होती बाई, होती ग होती उभी होती. आली लगीन सराई पिवळी माझी चोळी ग सईबाई.
मैथिली
झाली माझी चोळी बाई, चोळी ग चोळी बाई चोळी. देव खंडेराया याला बांधा मुंडवली ग सईबाई.
बाळाला कोणाचा?
ओटी ग सईबाई, झाली माझी ओटी बाई, ओटी ग ओटी बाई ओटी. देव खंडेराया याला बांधा कपळपट्टी ग सईबाई. पिवळा माझा हात ग सईबाई. झाला माझा हात बाई, हात ग हात बाई हात. मानुदन गर्मीला प्रसन्न कानिफनाथ ग सईबाई. प्रसन्न कानिफनाथ बाई, नाथ ग नाथ बाई नाथ. आणि लगीन पिवळी झाली माझी बोट ग सईबाई, पिवळी झाली माझी बोट बाई, बोट ग बोट बाई बोट. देव खंडेराया याचा भरमळवट ग सईबाई, याचा भरमळवट मळवट मळवट मळवट. देव खंडेराया सया म्हणती खेड्याचा ग सईबाई, सया म्हणती खेड्याचा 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 खेड्याचा. देव खंडेराया पाऊल उचल तोड्याचा ग सईबाई, पाऊल उचल तोड्याचा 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 तोड्याचा. देव खंडेराया परणे निघाला दुपारा ग सईबाई, परणे निघाला दुपारा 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 दुपारा. लिंब नारळात सया टाकी उतारा ग सईबाई, सया टाकी उतारा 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 उतारा. म्हाळसाबाई म्हणे तुझ्या काखेला कोकरू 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 कोकरू. म्हाळसाबाई म्हणे दिवाणियाचं मुलगा सईबाई, दिवाणियाचं मुलं बाई मुलं ग मुलं बाई मुलं. धनगराचे बानू तू ग बाटवली तुला ग सईबाई, तिला बाटवली तुला बाई तुला ग तुला बाई तुला. म्हाळसाबाई होती बानू कशी आला केली ग सईबाई, बानू कशी आला केली बाई केली ग केली बाई केली. दोन बायकाची चाल देवान लावली ग सईबाई, चाल देवान लावली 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 लावली. म्हाळसाबाई गडाची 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 गडाची. म्हाळसाबा नाही दोघीच्या दोन जाती ग सईबाई, दोघीच्या दोन जाती बाई जाती ग जाती दोन जाती. खंडेरायासाठी दोघी जेवल्या एका ताटी ग सईबाई, दोघी जेवल्या एका ताटी बाई ताटी ग ताटी एक ताटी. काळ्या कोकणीची बानू देवाला आवड ग सईबाई, देवाला आवड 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 आवड. काली बानू घालती रेवड ग सईबाई, बानू घालती रेवड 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 रेवड. जेजुरीगडावर काही जळता ग रंगाबाई रंगा ग रंगा पांडुरंगा सदानंदाचा. उठा बायांनो उठा आता.
असं काय करता?
बंद का केलं? वाजवा. वहिनी इकडे वा बरं का, वहिनी इकडे वा बरं का.
बासे आता बास बास, आता बास बास पुरी हो बास.
वहिनी इकडे या. इकडे या, इकडे या, इकडे या. आता नाही खेळायचं भंडार. मला जायचंय. अशी काय करता मग? ये परत.
बाबू कहाँ जाओगे?
वहिनी या इकडे. आमच्या दोघांचं नाव घ्या, या. आमचं तर नाव घ्या. स्पष्ट घ्या, स्पष्ट घ्या ना.
माधुरी
जा बरं जा, तू जात कर, जात कर, गपचिप टाक की.
किती घाबरतात यार, किती छुपे रुस्तम आहे राव, एवढं कुठे घाबरतात का?
टाकलं काय माधुरी
हिने पळून बसली, लुकली लपली घरात.
येईन बसली आता भंडारी घेऊन.
हा काय
कुठे गेले ते वैशील बाई? कुठे गेले बाई वैशील बाई?
तुझ्या एवढी नाही पिवळी झाली ती, पण तुझ्या एवढी नाही पिवळी झाली ते, तुझ्या एवढे पिवळे नाही झाले ते मयुरे.
जरा अक्षरा
मैरीनी घेतलंच नाही ना.
बघ ना मग तू.
नको पोर तिला घ्यायला. नाही नाही नका तिच्या अंगावर नका टाकू तिला पोर घ्यायला. टाका टाका, मी सावले टाका. ते आता नळाखाली जाऊन बसून टाका.
सोन्यानं नाण्यानं डगडागिन्यानं बानूला सजवलं, बानूला सजवलं, बानूच लगीन ठरवलं, बानूला सजवलं, बानूच लगीन ठरवलं. वेळा सर्जून गेला धनगरवाडा, येणार पतीचा मल्हार वेडा, येणार पतीचा मल्हार वेडा, येणार पतीचा मल्हार वेडा. देवा संग खंडेराया संग, देवा संग खंडेराया संग बानूला भावल्या चढवलं, भावल्या चढवलं, बानूच लगीन ठरवलं, भावल्या चढवलं, बानूच लगीन ठरवलं. सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व.
कार्येषु सर्वदा. शुभमंगल सावधान. शोभल हरण विघ्ने हर संस्थित गणपते मंगलम शुभलग्न. मल्हारी नवरा झाला हळद लागली, हळद लागली बनाई तुला. नवरा झाला हळद लागली, हळद लागली बनाई तुला. हळद लागली, हळद लागली बानाई तुला. हळद लागली, हळद लागली बानाई तुला. खंडोबाचा आणि बानुबाईच्या लग्नात भाई भक्तांच्या आज आगमन लागलेला आहे. चला धमाली, चला तुम्ही आता ताट घ्या आरती. हरी ओवळकाय देव मल्हारी. आरती केली भोळ्या भक्तान, आरती केली भोळ्या दासान. तुझी आरती केली भोळ्या भक्तान, आरती केली भोळ्या दासन. तन मन धन काय अर्पुण, तन मन धन काय.